नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मोदक बनवणार आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, पटकन होतील असे हे मोदक आहेत आणि सर्वांना आवडतील असे मोदक करणार आहे आज आपण. लहान असो व मोठे असो, कोणी असो किंवा प्रसादाला द्यायचे असतील तर हे मोदक एकदम पटकन होतील असे मोदक आहेत. मोदकसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. हे बघा, ओला नारळ आहे. ओला नारळ एक वाटी घेतलाय मी, असे काप करून घेतले, तुकडे करून घेतले. तुम्हाला जसे हवे तसे घ्या तुम्ही. एक वाटी नारळ घेतलाय ओला, अर्धी वाटी गूळ घेतलाय, हा किसून घेतलेला गूळ आहे. आणि या पोह्याच्या चमच्याने 3 चमचे साखर घेतली, 1 चमचा तूप आहे, या चमच्याने 1 चमचा तूप घेतले, 2 वेलची आहेत आणि हा एवढा थोडासा तुकडा जायफळ आहे. हे बघा, जास्त जायफळ वापरू नका, थोडीशीच वापरायची असते जायफळ. हे बघा, मी मिक्सरचं भांडं घेतले, याच्यामध्ये हा नारळ आपण बारीक करून घेणार आहे. आपण मिक्सरनं फिरवून घेणार आहे, एकदम बारीक असं आपण हे नारळ वाटून घेणार आहे मिक्सरने, एकदम फास्टवरच फिरवणार आहे. हे बघा, आपला नारळ असा बारीक झालाय. हे बघा, असा बारीक करून घ्यायचा आहे, जास्त मोठाही ठेवायचा नाही. हे आपला नारळ बारीक करून झालाय, आपण साईडला ठेवून देऊया. आणि खलबत्ता घ्यायचा आणि खलबत्त्यामध्ये हे जायफळचा तुकडा आणि ह्या 2 वेलच्या आहेत त्या सोलून याच्यामध्ये टाकायच्या आणि आपण हे बारीक करून घेणार आहे, याची पावडर करून घेणार आहे. याच्यामध्ये थोडीशी चिमटभर साखर घालायची, म्हणजे ते लगेच बारीक होते. बघा, याच्यामध्ये साखर घातली ते बारीक करून घेणार आहे. हे बघा, हे आपलं बारीक करून झालंय. आपण गॅस चालू करून घेऊया आणि त्याच्यावरती कढई ठेवायची आणि गॅस मध्यम ठेवायचा आहे, जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही. जास्त फास्ट ठेवलं तर ते करपते कढणी. आपण याच्यामध्ये पाणी वगैरे घालणार नाही, त्याच्यामुळे ती कढणी करपेल, त्यामुळे हे मध्यम गॅसवरच करून घेणार आहे. हे बघा, याच्यामध्ये हा खोबऱ्याचा किस, जे आपण नारळाचा किस करून घेतला होता तो घालायचा आहे आणि त्याच्यामध्ये हा गूळही घालायचा आहे.
आणि जे आपण साखर घेतली होती ती साखर याच्यामध्ये घालायची आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं हलवत राहायचं म्हणजे ते कडेला कुठेही चिटकणार नाही. हे बघा, असं हलवून घ्या. त्या गुळाला आणि साखरेला पाणी सुटेल, त्याला हळूहळू थोडंसं पाणी सुटेल, जास्तही नाही. बघा, हे पण असं हलवून घेतले. हे बघा, ओलं व्हायला लागले. मग जे होतं आपण टाकल्या टाकल्या तेव्हा सुकच होतं. आता हे सर्व मिक्स झाले बघा आणि ओलंही झाले. बघा, अजून थोडासा गूळ आहे, हे आपण असं व्यवस्थित शिजवून घेऊया आणि सारखं हलवत राहायचं म्हणजे ते कडेला जास्त चिकटणार नाही. हे बघा, मिश्रण आपलं एक जीव होत आले. तर याच्यामध्ये आपण जे घेतलेलं तूप आहे ते तूप घालायचं. आपण 1 चमचा तूप घेतलं होतं, ते तूप घातलं याच्यामध्ये. हे बघा, किती मस्त झाले, सर्व एकजीव झाले. गूळ हे विरघळा आणि साखर ही. जर तुम्ही व्यवस्थित नाही शिजू दिलं, मिक्स नाही केलं तर ते वेगळं दिसतं आणि चव ही त्याची व्यवस्थित लागत नाही. तर हे सर्व करायला आपल्याला 5 मिनिटं लागतात. तुमच्या गॅसवर अवलंबून आहे. जर तुम्ही फास्ट गॅस ठेवला तर अजिबात हे व्यवस्थित चांगलं होत नाही आणि पटकन होईल पण करपणार, कडेने करपून जाईल. बघा, आपलं व्यवस्थित मिक्स झाले. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर केलेली आहे ती घालतोय. हे बघा, आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपण अगोदर वेलची पावडर आणि जायफळ पावडर घातली असती तर त्याचा वास गेला असता. शेवटी घातली की त्याचा वास आहे असा राहतो. हे बघा, हे झालंय आपलं. आता हे आपण थंड होऊ देणार आहे. गॅस बंद करायचं आणि हे थंड होऊ द्यायचं आहे.
हे बघा, हे आपलं थंड झाले मिश्रण. हे बघा, मी मोदकचा साशा घेतलाय आणि याला आतून तूप लावून घेतले, सगळीकडं तुपाचा हात लावून घेतलाय. तर आपण याच्यामध्ये हे भरणार आहे. हे बघा, असं उघडायचं आहे, हे असं बसतं. तर याच्यामध्ये आपण हे मिश्रण टाकणार आहे. हे बघा असं, आणि आतमध्ये नीट व्यवस्थित दाबून घ्यायचंय. हे बघा, असं सर्व बाजूनी व्यवस्थित दाबून घ्यायचं. असं दाबून भरलं की सगळीकडं एकसारखा असा होतो आणि व्यवस्थित होतोय. नाहीतरी कुठेतरी एका बाजूला न भरायचं राहतं आणि ते वेगळं दिसतं, तिथं गॅप पडलेला असतो. हे बघा, असं दाबून प्रेस करून भरायचं. आणि हे असं अलगद असं काढून घ्यायचंय. हे बघा, हे असे मोदक करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा किती छान झालंय. तुम्हाला अजूनही करून दाखवते. हे बघा, एकदाच ह्याला तूप लावायचंय, एकदाच ह्याला तूप लावायचंय, डबल नाही तूप लावायचं. हे बघा, असं आतमध्ये दाबून भरायचंय, म्हणजे तो व्यवस्थित मोदक निघेल. असं सर्व बाजूने असं दाबून भरलं की एकसारखे असे मोदक होते. हे बघा, आपण याच्यामध्ये तूप वापरले का, कारण की जर आपण तूप नाही वापरलं तर याला कडकपणा येतो. गुळ आणि साखर घातली ना आपण, याच्यामुळे याला कडकपणा येतो. जर तुपाचा वापर केला तर हे मऊ आहे, असे मऊ सूत किती दिवस हे ठेवा, हे तुमचे मोदक राहतील. तुम्हाला घाई गडबडीच्या कामात खूप उपयोगी येतील. हे अगोदरच जर करून ठेवले तर तुमचा वेळ वाचेल. हे बघा, एकदम छान असे मोदक होते आणि सोपंही पडतं अशा साशामध्ये करायचं म्हटलं तर. तर राहिलेलेचे आपण सर्व मोदक करून घेणार आहे. हे बघा, हे आपले मोदक करून तयार आहेत. कमी वेळात आणि कमी खर्चात होणारे असे मोदक आहेत. तर हे मोदक तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसे वाटले कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.